दी कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या हडपसर पुणे शाखेचे उद्घाटन मगरपट्टा टाउनशिप सिटी व नांदेड सिटी डेव्हलपमेंट अँड कन्स्ट्रक्शनचे कार्यकारी संचालक सतीश मगर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कराड अर्बन कुटुंब प्रमुख सुभाषराव जोशी, कराड अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, कराड अर्बन कुटुंब सल्लागार CA Dilip Gurav, Karad urban बँकेचे उपाध्यक्ष समीर जोशी, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष डॉक्टर अनिल लाहोटी यांच्यासह बँकेचे संचालक व हडपसर परिसरातील उद्योजक, व्यावसायिक तसेच कराड अर्बन बँकेचे संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशयोक्ती होणार नाही जर मी म्हटलं तर कराड बँकेमुळं कदाचित मगर राहू शकला. आणि आज कराड बँक परत हडपसरला आली आहे. मला माहिती आहे, आमचे बरेचसे लोक आपल्याशी अजूनही व्यवसायासाठी कर्ज घेतात. एक तुमच्या कर्जाला मी खाली येतानाच विचारलं की अरे बाबा, NPA नाही ना? म्हणजे परत अडचणीचं.
कराडचे आणखीन मगर साहेबांचे जे पूर्वीपासून जे संबंध आहेत त्याची फारशी कल्पना आपल्याला सगळ्यांना असेल की नाही मला कल्पना नाही, पण तुम्हाला मी एवढंच सांगतो की त्यांची कन्या आमच्या कराडची सून आहे. त्याच्यानंतर दादांनी, सतीश दादांनी आत्तापर्यंत जे जे व्यवसाय केले त्यातला कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय जो आहे त्याला सल्लागार माझे जे पार्टनर त्यांनी जो कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय चालू ठेवला आहे त्या ह्याच्यामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा आहे.
शिवसिद्ध हस्ते आज ह्याचं उद्घाटन जरी झालं तरी 98 साली जेव्हा आबासाहेब मगर होते, त्यांचे भीमराव जाधव आपले कराडचे सुपुत्र भाऊ यांची एक घट्ट मैत्री होती आणि कुटुंबाचं नातं कसं असावं याची चर्चा कायम त्यावेळेला होत असत. आणि त्यातूनच कराड अर्बन बँक ही एक कराड बँक किंवा आर्थिक पुरवठा करणारी बँक राहिली नाही, तर त्यांनी कराड अर्बन बँकेच्या कुटुंबामध्ये अनेक संस्था निर्माण केल्या.
कराड अर्बन बँक ही 108 वर्षाची जुनी बँक आहे.
स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्याचं एक चळवळ म्हणून आपल्या समाजातील लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून ह्या बँकेची पतसंस्था म्हणून स्थापन केली. 5 ते 6 वर्षाची बँक झाली. आज बँकेच्या 67 शाखा, आजच्या 68 शाखेत उद्घाटन होत आहे. जवळ 5800 कोटीचे व्यवसाय आहे. आणि स्वातंत्र्यवीरांची जी तत्त्व होती तीच तत्त्व बँकेने आज 108 वर्षे जपलेली आहेत.
बँकेच्या 68व्या शाखा उद्घाटन प्रसंगी आपण जे बँकेविषयी आणि बँकेच्या सेवकांविषयी जे गौरवोद्गार काढले याबाबत मी सर्वात परत मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना अतिशय उत्तम सेवा देण्याचा आजपर्यंत जो प्रयत्न केला तो इथून पुढे सुद्धा देण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करू याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आत्ताच देशमुख साहेब म्हटले की पुणे तिथे काय होणे, बरोबर आहे त्यांचं. तो 1998 साली आम्ही हा पुण्यामध्ये जे आहे हा व्यवसाय म्हणजे पुण्यामध्ये जे आम्ही एंट्री केली गुलटेकडी शाखेच्या माध्यमातून, आज जवळपास ही हडपसर आहे ही म्हणजे पुणे सिटीमधली 13वी शाखा आहे आणि ज्या पूर्वीच्या 12 शाखा आहेत त्यांचा बिझनेस 1000 कोटीपेक्षा जास्त आहे आता आपल्या कराड अर्बन बँकेचा.